कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भाजपाचे रवींद्र घोडविंदे तर उपसभापतीपदी भाजपाचे माजी नगरसेवक पाटील यांची निवड करण्यात आली आहे नुकताच बाजार पार पडली असून सोळा जागांवर विजय मिळवत महायुतीने आपला वर्चस्व कायम ठेवला आहे तर आता सभापती पदावर भाजपाचे आमदार किसन कथोरे यांचे निकटवर्तीय रवींद्र घोडविंदे यांची वर्णी लागली तर उपसभापतीपदी दावडीचे माजी नगरसेवक जालिंदर पाटील यांची निवड करण्यात आली आहे मागील पाच वर्षात बाजार समितीला कर्जमुक्त केली अनेक वर्ष बाजार समिती कर्ज कर्ज पूर्णपणे बाजार समिती कर्जमुक्त झालेली आहे आता उर्वरित कालावधी बसा पाटील असेल आणि आमच्याबरोबर सगळं सोळा सहकारी असतील सर, सर्वांना एकत्र घेऊन आम्ही ज्या पायाभूत समस्यांबाबत काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी एकजुटीनं काम करून येथे येणारा शेतकरी असेल व्यापारी असेल मापाडी असेल माथाडी असेल या चारही घटकांच्या विकासासाठी का सर आ, या परिसरात अस्वच्छता पर आणि जी अस्वच्छ अस्वच्छता आहे ती स्वच्छ हा परिसर स्वच्छ कसा होईल यासाठी आम्ही या एकत्रित बसलो सकाळीच आम्हाला आमदार कपूर साहेबांनी सांगितलं की जो या ठिकाणी कचरा एकत्र होतो किंवा गोळा होतो तो, तो कचरा भाजीपाल्याचा कचरा आहे फुलांचा कचरा आहे त्याच्यावरती एक, एक विल्हेवाट म्हणजे कचऱ्याचा विल्हेवाट करणारा प्रोजेक्ट या ठिकाणी दाबवला जाईल नंतर रिसायकलिंग करून त्या कचऱ्यापासून खत कसं तयार होईल त्यासाठी आम्ही सगळे पदार्थ आम्ही पदाधिकारी हायुक्तीचा झेंडा पटला आहे तो खास करून आमचे नेते मान्य कथुरे साहेब यांनी खूप आमच्या हे आम्हाला सर्व सदस्यांना निवडून आणण्यासाठी मेहनत घेतली त्याचबरोबर आमचे ने प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब प्रमोद इंदूरावजी असतील लानके साहेब असतील यांनी आम्हाला आशीर्वाद दिला त्याच्या आशीर्वादाने आणि आम्ही मिळून लढून जिंकून आलो आणि आज आमच्या आज, सभापतींनी सांगितलं ज्या ज्या काही समस्या त्या आम्ही सर्व संचालक मिळून ते सोडवण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यासाठी आम्हाला आमच्या नेत्यांचा हा पाठबल आहे आणि त्यांच्या पाठबळाने आम्ही पूर्ण समजू